आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. आडळा खोऱ्यातील कोंभाळणे या ठिकाणी अकोले पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात तब्बल 55,000 रुपयांची देशी आणि विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकानं ही कारवाई केली आहे. अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोंभाळणे येथील संतू हणमंता सदगीर हा इसम देशी दारूची चोरून विक्री करत आहे. यावेळी PSI Khandbahale हे आपल्या सहकार्यांसह खासगी वाहनानं रवाना होऊन कोंभाळणे गावात दाखल झाले. पोलीस पथक आणि स्थानिक पंच खासगी वाहनानं जाऊन कोंभाळणे गावातील ठाकरवाडी येथील एका पडीक झोपडीची झाडाझडती घेतली असता 22,190 रुपये किमतीच्या देशी दारू प्रिन्स कंपनीच्या 317 बाटल्या मिळून आल्या, तर 31,500 रुपये किमतीच्या देशी दारू प्रिन्स कंपनीच्या 90 मिलीच्या 900 बाटल्या मिळून आल्या. तसेच 1360 रुपये किमतीच्या मॅकडॉल नंबर 1 कंपनीच्या 16 बाटल्या मिळून आल्या. असा 55,050 रुपयांचा मुद्देमाल मिळून आलाय. हा दारूसाठा पोलिसांनी ताब्यात घेतला असून आरोपी संतू सदगीर यास देखील ताब्यात घेतलाय. अकोले पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप वाल्मिक बडे यांच्या फिर्यादीवरून संतू सदगीर याच्यावर दारूबंदी कायदा कलम 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकोले पोलिसांच्या या कारवाईचं नागरिकांकडून स्वागत केलं जात असून अकोले शहरातील शाहूनगर, धामोडी फाटा, सावरचोळ, कोतुळ, समशेरपूर फाटा, देवगाव या ठिकाणी अवैध दारू विक्री सुरूच आहे. या ठिकाणी पोलिसांनी छापे टाकून कारवाई करण्याची गरज आहे. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, अकोले.
मी मोहन माणिकराव बोरसे, पोलीस निरीक्षक, अकोले पोलीस स्टेशन येथे प्रभारी म्हणून काम पाहत आहे. अकोले पोलीस स्टेशन हद्दीतील कोंभाळणे गावातील संतू हनुमंता सदगीर, राहणार कोंभाळणे, हा अवैधरित्या देशी दारू विकत आहे अशी माहिती मिळाल्याने मी आमच्या कॅबिनमध्ये PSI Khandbale, police head constable Khade तसेच नागरे, PC बडे यांना बोलावून कळवले की संतू हनुमंता सदगीर हा दारू विकत आहे, तर तुम्ही त्याच्यावर रेड करा. त्यानुसार ते सर्वजण खाजगी वाहनाने कोंभाळणे येथे रवाना झाले आणि संतू सदगीर याच्या शेतामध्ये जाऊन त्यांनी झडती घेतली असता त्यांनी <clears throat> जवळपास प्रिन्स कंपनीच्या देशी दारूच्या 180 mlच्या 317 बाटल्या, तसेच प्रिन्स कंपनीच्या 90 mlच्या 900 बाटल्या आणि मॅकडॉल नंबर 1 900 mlच्या 16 बाटल्या असा जवळपास 55,050 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून जागी सील केला आणि तो पोलीस स्टेशन येथे आणलेला आहे. त्यानंतर संतू सदगीरवर सुद्धा त्याला पोलीस स्टेशन आणून ताब्यात घेतलेले आहे. संतू सदगीरवर यापूर्वी सुद्धा बरेचसे गुन्हे दाखल आहेत आणि हा सुद्धा आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करीत आहोत आणि त्याचा पोलिसांनी ताबा घेतलेला आहे.
साहेब, निवडणूक काळात कुठे कुठे दारूच्या रेड केल्या आपण?
निवडणूक काळामध्ये जवळपास आम्ही 23 कारवाया केलेल्या आहेत आणि 2,32,000 रुपयांचा माल असं विविध ठिकाणावर आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये ब्राह्मणवाडा बीट, कोतुळ बीट तसेच समशेरपूर बीट या बीटमधून आम्ही जास्तीत जास्त रेड केलेले आहेत आणि सर्व आरोपींना त्या त्या काळामध्ये आम्ही ताब्यात घेतलेले होते.
साहेब, akole शहरासह कोतुळ असेल, काही समशेरपूर परिसरातही अवैध दारूची विक्री सुरू आहे. या ठिकाणच्या दारू विक्रेत्यांना काय इशारा द्याल?
समशेरपूर बीट, कोतुळ बीट तसंच टाऊनमध्ये सुद्धा अवैध दारू विक्री चालू असते, अशी बरीच नागरिकांची ओरड असते. त्यानुसार आम्ही वेळोवेळी सगळ्यांवर रेडसुद्धा केलेली आहे आणि सगळे जे दारूचे धंदे आहेत अवैध दारू विक्रेते यांना माझं सांगणं आहे की त्यांनी ते तात्काळ बंद करावेत, अन्यथा त्यांना 100% पोलिसांच्या कारवाईला सामोरे जावे लागेल आणि आम्ही त्यांना कडक कारवाई करू त्यांच्यावर. त्यानंतर जे नियमितपणे दारू विकणारे आहेत तर त्यांच्यावर सुद्धा आम्ही CRP Mumbai दारूबंदी कायद्यानुसार 93च्या केसेस आम्ही त्यांच्यावर वेळोवेळी करत असतो आणि वेळोवेळी कारवाई झाल्यानंतर 100% या अवैध धंद्यांना प्रतिबंध बसेल अशी आमची खात्री आहे.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क 2 पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध. 200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.